कोणतं कुठे डावललं गेलं सांगा तर सुनील भाऊ.
मग मग आल्यानंतर त्या सुधाकर जावळेला घेऊन बसता. आम्ही का काही आहे का इथे?
हे खोटं बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
मग एवढा ताई,
जळगाव जिल्हा भाजपमधील अंतर्गत धुसफूस समोर आली आहे. भाजपच्या अंतर्गत बैठकीत मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोरच खासदार रक्षा खडसे आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. या वादाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. यामुळे जळगाव भाजपमध्ये सर्व काही आलबेल नसल्याचं चित्र समोर आलंय. जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक दिनांक 19 मार्च रोजी ब्राह्मण सभागृहात पार पडली. वरणगाव येथील काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे खासदार रक्षा खडसे यांच्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. यावर मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांना कार्यालयात येण्यास सांगितलं. त्या ठिकाणी कार्यकर्ते गेल्यावर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये गुप्त बैठक सुरू होती. मात्र या बैठकीत वाद झाला होता. बैठकीतील खडाजंगीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं भाजपचा अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आलाय. या व्हिडिओत मंत्री गिरीश महाजन, आमदार राजू मामा भोळे, आमदार मंगेश चव्हाण, जळगाव लोकसभेच्या उमेदवार स्मिता वाघ तसंच खासदार रक्षा खडसे दिसतायत. यात वरणगाव येथील माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांनी थेट रक्षा खडसे यांच्यावर आरोप केलेत.
मी पक्षालाही सांगितलेलं आहे, गिरीश भाऊंचं मी नाव घेते, हे चुकीचं सांगू नका.
मग गिरीश भाऊंचं नाव का नाही घेत? भाऊ, भाऊ, दगड दगड उभा करा, 101% कमळ निवडून येईल भाऊ. दगड उभा करा, दगड.
नाही नाही काका, हे अति चुकीचं.
आम्ही मतदान भाजपलेच करू भाऊ, भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू, पण कार्यकर्त्याला तिथं डावललं जाते.
भाऊ,
तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा तुम्ही.
कोणतं कुठे
मग
आम्ही
डावललं गेलं सांगा तर सुनील भाऊ.
मग आल्यानंतर त्या सुधाकर जावळेला घेऊन बसता.
कामाबद्दल बोलत.
आम्ही का काही आहे का इथे?
हे खोटं बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
मग एवढा ताई, एवढ्या जोरात नको बोला तुम्ही.
हे असं मी नाही खपवू.
भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलता मागे काय?
नाही नाही मग तुम्ही काय हळू बोलताय का?
भाऊ, जाऊ दे भाऊ. प्रगट दिनाच्या दिवशी मधू काका शपथ घेऊन सांगा, गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारीवाले कार्यकर्ते असतात? कोण होते सांगा? अरे ज्यांना तुमच्या अंगावर खुर्च्या काढल्या होत ते गाडीमध्ये बसलेले असतात तुतारीवाले कार्यकर्ते. मग आम्ही कशासाठी होते की नव्हते रे?
कोण बसलेलं होतं? कोण बसलेलं होतं? किती वर्ष झाले भाऊ येऊन?
वाईट भाऊ, 32 ताई, 32 वर्ष संघाई आहे माझी.
भाऊ हे बघा, मला सांगू नका, तुम्ही आता इतकं बोलताय ना.
मी सगळ्यांना माहित आहे, एकदाच काम आयुष्यामध्ये एकदा काम केलेलं आहे ट्रॅक्टरचं, तेही का 30 वर्षापासून पाणी नव्हतं.
संघाचे काम करता होते पहिल्यापासून संघाचं काम करा.
माझ्या बापानं, मी का तू फेडरेशनला आहे ना, नाथाभाऊच्या प्रचारासाठी 89ला नोकरी सोडलेली आहे. रस्त्यावर आले होते आम्ही. मी सांगतोय, विश्वास ठेवू नका, फेडरेशनला तुम्ही तपास करा. बडतर्फ केलं होतं 1989ला माझ्या बापाला, एमकॉम झालेला माणूस आहे का नाथाभाऊचा प्रचार केला. ह्या मला विचारता का तू कधी आला?
Bureau report, Maharashtra news 24.